ठीक आहे, हे काही प्रश्न आहेत की जे परीक्षेला आले होते, त्यातले आपण काही प्रश्न बघायचे आहेत. <clears throat> बघा, थोडं झूम करतो म्हणजे तुम्हाला प्रश्न पाहायला बरं पडेल. हे प्रॅक्टिस क्वेश्चन जरी म्हटलं असलं तरी सुद्धा प्रॉपर प्रश्न आले आहेत बरं का. ठीक आहे, बघा, पहिला हा 2013ला प्रश्न TET ला आलेला आहे. 2013च्या TET ला हा प्रश्न आलेला होता. आता काय प्रश्न होता बघा, Choose the correct active voice sentence from the given sentences. तुम्हाला चार ऑप्शन दिलेत, या चार ऑप्शन मधला तुम्हाला करेक्ट ऍक्टिव्ह व्हॉइसचा ऑप्शन निवडायचा आहे. म्हणजे पहिल्यांदा तुम्हाला ऍक्टिव्ह व्हॉइस आणि पॅसिव्ह व्हॉइस हे समजून घेणं फार गरजेचं आहे. इंग्रजी व्याकरणामध्ये व्हॉइसचे दोनच प्रकार आहेत, ऍक्टिव्ह व्हॉइस आणि पॅसिव्ह व्हॉइस, कर्तरी प्रयोग आणि कर्मणी प्रयोग. मराठी व्याकरणामध्ये आपल्याला कल्पना आहे, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, भावे प्रयोग, त्यांचे पुन्हा उपप्रकार आहेत. इथं मात्र तसं नाही, इथं दोनच प्रकार आहेत. आता ऍक्टिव्ह व्हॉइस आणि पॅसिव्ह व्हॉइस मधला फरक काय समजून घेणार. आता बघा, ऍक्टिव्ह व्हॉइस, ऍक्टिव्ह मध्ये लक्षात ठेवा S plus V plus O ही प्लेन रचना असते, म्हणजे सब्जेक्ट, व्हर्ब आणि ऑब्जेक्ट, म्हणजे सुरुवात जी आहे ती सब्जेक्टनं झालेली असते. आणि पॅसिव्ह व्हॉइसमध्ये जे आहे त्याची सुरुवात ऑब्जेक्टने झालेली असते. ऑब्जेक्ट आणि ऑब्जेक्ट नंतर कंपल्सरी टू बीचं रूप असतं, हेल्पिंग वर्ब ज्याला आपण म्हणतो, सहाय्यकारी क्रियापद आपण ज्याला म्हणतो, ते असतं म्हणजे असतं पॅसिव्ह व्हॉइसमध्ये, आणि पुढं V3 असतं. लक्षात ठेवायचं, ही रचना लक्षात ठेवायची. ऍक्टिव्ह व्हॉइसमध्ये काय, subject, verb, object, helping verb सुद्धा काही वेळेला, म्हणजे काही वेळा म्हणण्यापेक्षा हेल्पिंग वर्ब सुद्धा असतं, कारण आपण बेसिक टेन्स जर आपण पाहिले तर लक्षात येतं आपल्याला S plus V1 plus O, S plus V2 plus O, S plus am is are plus V plus ING plus O, हे सगळे 12 टेन्स जर आपले परफेक्ट झाले तर त्या ऍक्टिव्ह व्हॉइसची रचना आपल्याला समजून येते. पॅसिव्ह व्हॉइसची रचना मात्र समजून घ्या, ओ प्लस टू बी आणि प्लस पास्ट पार्टिसिपल V3, ज्याला आपण म्हणतो क्रियापदाचं तिसरं रूप, अशी त्याची रचना असते. आता मग आपल्याला काय सांगितलं त्यांनी? ऍक्टिव्ह व्हॉइस, योग्य ऍक्टिव्ह व्हॉइस शोधायचा आहे. मग याप्रमाणे रचना बघायची आहे. बघा, Some children were given money. आता बघा, सम चिल्ड्रन जरी आपण याला काय धरलं, सब्जेक्ट धरला, तर लगेच इथं काय आलेला आहे? टू बी आलेला आहे. ठीक आहे. आता ऍक्टिव्ह व्हॉइस मध्ये सुद्धा टू बी असतं, म्हणजे हेल्पिंग वर्ब असतं, मात्र पुढं बघा गिवन आले. मग S plus were plus V3 plus O अशी कुठलीही, कुठल्या 12 पैकी कुठल्या काळाची रचना आहे? कुठल्याच काळाची रचना नाही. जर इथं कसं हवं होतं, एस प्लस वॉज किंवा were plus V plus ING. जर क्रियापदाला इथं ING असता तर हे सेंटेन्स आपण ऍक्टिव्ह व्हॉइस पकडलं असतं, अदरवाईज हे सेंटेन्स ऍक्टिव्ह व्हॉइस नाही, त्यामुळं हा पर्याय चुकीचा आहे. पुढे बघा, I will miss out on a few people. बघा, इथं I will आहे, miss out on a few people म्हणजे सब्जेक्ट आहे, त्यानंतर व्ही आहे आणि ऑब्जेक्ट आहे, त्यामुळे हा पर्याय त्या ठिकाणी ऍक्टिव्ह व्हॉइसचा आहे. पुढे अजून आपण बघूयात, क्रिकेट हॅड बीन प्लेड. बघा, cricket had been played passive व्हॉइसचं वाक्य आहे. Keku was sent to Latur for higher education. Was आले, पुन्हा इथं V3 आलेला आहे, त्यामुळे हे सुद्धा काय पॅसिव्ह व्हॉइसचं सेंटेन्स आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक 2, पर्याय क्रमांक 2 हे ऍक्टिव्ह व्हॉइसचं उत्तर आहे, पर्याय क्रमांक 2. लक्षात आलं? चलो पुढे जाऊया. पुढे बघा, पुढचा प्रश्न काय? Select the one which best expresses the same sentence in passive voice. Many primitive people had used <clears throat> pictorial symbols. बघा, याच्यामध्ये या वाक्याचं करेक्ट पॅसिव्ह व्हॉइस आपल्याला शोधायचं आहे. मग आता शोधूयात. सांगितलं मी पॅसिव्ह व्हॉइसची रचना कशी असते, ओ प्लस इथं काय पाहिजे, टू बी म्हणजे हेल्पिंग वर्ब पाहिजे. ठीक आहे. आता मेनी प्रिमिटिव्ह पीपल हॅड काय आलेलं आहे इथं बघा, हॅड आलेला आहे आणि पास्ट पार्टिसिपल आलेला आहे. मग रचना कोणती पाहिजे, O plus had plus been plus V3 plus by आणि प्लस S2. ठीक आहे. आता मग जाऊयात आपण त्या पद्धतीनं. ऑब्जेक्ट काय, पिक्टोरियल सिम्बॉल्स, इथं पण ऑब्जेक्ट, इथं पण सगळीकडे ऑब्जेक्ट आहे. त्यानंतर हॅड, इथं हॅव आहे, त्यामुळे हा ऑप्शन पर्याय क्रमांक 1 येत नाही. इथं हॅड आहे, इथं हॅड आहे, हा वेअर आहे, त्यामुळे हा ऑप्शन येत नाही. राहिले दोन ऑप्शन. दोन ऑप्शन मध्ये बघायचं आहे आपल्याला. हॅड इथं पण आहे, हॅड इथं पण आहे, पण पुढं जायचं आता काय आहे इथं पुढं? बीन आहे. मग इथं बीन आहे का? नाही, त्यामुळे पर्याय क्रमांक 3, 2 सुद्धा चुकीचा आहे. आता तिसरा पर्याय पिक्टोरियल सिम्बॉल्स हॅड बीन, त्यानंतर पास्ट पार्टिसिपल, पास्ट पार्टिसिपल आहे, बाय बाय आहे आणि many primitive people object S2 आहे. त्यामुळं ऑप्शन क्रमांक 3 हा पर्याय जो आहे तो काय आहे? बरोबर आहे, ऑप्शन क्रमांक 3. लक्षात घ्या. एक ग्रामर मधलं टेन्स जर तुमचं परफेक्ट असेल ना तर व्हॉइस हे फार सोपं आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, पुढे जाऊयात. चौथा प्रश्न, choose the correct passive voice from the given sentence. Correct passive voice इथं सुद्धा म्हटलेला आहे. लक्षात ठेवा, पॅसिव्ह व्हॉइसची तयारी चांगली करा तुम्ही. Some kind of force was driving me. आता बघा, some kind of force was driving me म्हणजे हे जे वाक्य आहे ते पास्ट कंटिन्युअस मधलं आहे, कारण ING म्हटलं की पास्ट कंटिन्युअस, कारण जर इथं इज असतं तर ते प्रेझेंट कंटिन्युअस झालं असतं, इथं वॉज आले त्यामुळे पास्ट कंटिन्युअस. ती इथं आलेली आहे आयची द्वितीया मी म्हणून. ठीक आहे, मग पॅसिव्ह व्हॉइस करत असताना ते प्रथमामध्ये घ्यायचं आय. मग आय कुठं कुठं आहे? इथं तर नाही आहे, तीन ठिकाणी आहे. मग ते तीन ऑप्शन बघायचे आहेत. त्यानंतर काय बघायचं आपल्याला? वॉज किंवा वेअर. मग आय सोबत आपण काय वापरतो? वॉज वापरतो. I was. मग कुठे कुठे आहे? इथं आहे का? नाही, मग हा पर्याय गेला. इथं आहे का? नाही, हा पर्याय गेला, म्हणजे राहिला हा पर्याय. तरी पण बरोबर आहे का बघायचं. I was being, त्यानंतर V3 by some kind of force, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हा ऑप्शन काय आहे? बरोबर आहे, लक्षात ठेवा. समजलं? चला पुढे जाऊया. चला पुढचा प्रश्न घेऊयात. Choose the correct passive voice from the given sentence. It fills a global knowledge gap. बघा, it feels, feels म्हटलेला, फील्स म्हणजे या व्हर्बला एस प्रत्यय लागलेला आहे आणि याच्यामध्ये कुठं हेल्पिंग व्हर्ब आहे का? सहाय्यक am, is, are, was, were, have, has, do, does, did, can, could काय आहे का? नाही आहे. त्यामुळं ही जी रचना आहे ती कशाची आहे? S plus V1 plus O. आणि S plus V1 plus O हे कशाचा फॉर्म्युला आहे? हा आहे सिम्पल प्रेझेंट टेन्सचा, सिम्पल प्रेझेंट. आणि मग सिम्पल प्रेझेंटची रचना काय आहे पॅसिव्ह व्हॉइस करत असताना? O plus am is are.
Plus V3 plus by plus S2, याप्रमाणे आपल्याला जायचं आहे. मग पहिल्यांदा ऑब्जेक्ट. चला, ऑब्जेक्ट काय आहे याच्यामध्ये? अ ग्लोबल नॉलेज गॅप हा एवढा मोठा ऑब्जेक्ट आहे, लक्षात घ्या. मग तो कुठं कुठं आहे? इथं तर नाही, हा पर्याय गेला. अ नॉलेज ग्लोबल गॅप हे उलट केलंय, हा पर्याय गेला. A global knowledge, a global knowledge म्हणजे 2 आणि 3 मध्ये आपल्याला शोधायचं आहे अ ग्लोबल नॉलेज. चला पुढं, एम is R, यापैकी अ ग्लोबल म्हणजे ए आहे, त्यामुळे काय वापरणार आपण? Is. मग इज कुठं आहे? A global knowledge gap is इथं पण आहे, इथं पण इज आहे. चला अजून पुढे जाऊयात. V3, मग V3 इथं आहे का? इथं V3 आहे का? नाही, त्यामुळे हा पर्याय चुकीचा. पर्याय क्रमांक 3 बरोबर. लगेच म्हणजे जास्त आपण इथं विचार करायचा नाही, आपल्याला फॉर्म्युला जर माहित असेल ना, आपण क्विक त्याचा अँसर देऊ शकतो. ठीक आहे, चला पुढे जाऊयात. Select the correct active voice. पुन्हा ऍक्टिव्ह व्हॉइस आलं बघा, पुन्हा या ठिकाणी ऍक्टिव्ह व्हॉइस आलाय. Let the door be open. आता बघा, let the door be open हे पॅसिव्ह व्हॉइसचं सेंटेन्स आहे. आणि हे पॅसिव्ह व्हॉइसचं सेंटेन्स कधी होतं? ज्या वेळेला खाली ऑप्शन बघा सगळे कसले आहेत, आज्ञा दिलेली आहे. म्हणजे मी समजा ओपन the door असं म्हटलं, ओपन the door असं मी ज्याला म्हटलं, आणि या सेंटेन्सचा आपल्याला काय करायचं आता? पॅसिव्ह व्हॉइस करायचा. मग या सेंटेन्सचं पॅसिव्ह व्हॉइस कशा पद्धतीने करतो याचा एक फॉर्म्युला आहे. Let plus object plus be plus V3, हा फॉर्म्युला लक्षात ठेवा. आज्ञार्थी वाक्याचं पॅसिव्ह व्हॉइस करायचं. मग मी let केलं, let the door हा ऑब्जेक्ट झाला, त्यानंतर बी आणि V3 open, व्हर्बला आपण ओपन केलं, ओपन V3 केलं. Let the door be open हे काय झालं? Passive voice. आणि पॅसिव्ह व्हॉइसचं पुन्हा काय म्हणालय? Active voice. मग कुठं आहे असं सेंटेन्स? तिथं आहे बघा, पर्याय क्रमांक 2. पर्याय क्रमांक 2 हा पर्याय बरोबर आहे. आणखीन एक तसं वाक्य आपण बघूयात. ठीक आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. Give a pen, give a pen. Me extra याच्यामध्ये कर्म पुन्हा घेतलेलं नाही, मी म्हटलेलं नाही. ठीक आहे, मग घेऊयात a pen, let a pen be given झालं. क्लोज the window, चला करा. Let the window be close. समजलं? आज्ञार्थी वाक्याचं इम्परेटिव्ह सेंटेन्सचा पॅसिव्ह व्हॉइस आणि ऍक्टिव्ह व्हॉइस समजून घ्या. ठीक आहे, जाऊया पुढं.
शेवटचं पॅसिव्ह व्हॉइसचं वाक्य बघू आपण. आणि जर तुम्हाला अजून काही असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये करा. Choose the correct passive voice from the given sentence. Why do you waste time? बघा, आता आतापर्यंत जे आपण वाक्य पाहिली ती सगळी असर्टिव्ह सेंटेन्स होती, म्हणजे विधानार्थी वाक्य होती. इथं मात्र इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स आलेला आहे, WH क्वेश्चनचं इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स. ठीक आहे. आता इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स दोन प्रकारचे असतात, आपल्याला माहिती आहे. एक येस नो टाईप क्वेश्चन आणि एक WH question, म्हणजे व्हर्बल क्वेश्चन आपण ज्याला म्हणतो येस नो टाईप क्वेश्चनला. आता why do you waste time हे WH question आलेलं आहे. आता हे WH question यायच्या अगोदर जो तुम्हाला येस नो टाईप क्वेश्चन आलं तर हे WH question जे आहे ते तुम्हाला सहज सुटणार आहे. मग आता येस नो टाईप क्वेश्चनचं पॅसिव्ह व्हॉइस कसं आधी ते समजून घ्या. बघा, मी असं म्हटलं, do you waste time, हा आहे येस नो टाईप क्वेश्चन, ज्याला आपण व्हर्बल क्वेश्चन म्हणतो. आता व्हर्बल क्वेश्चनचं पॅसिव्ह व्हॉइस कसं करायचं? व्हर्बल क्वेश्चनचं पॅसिव्ह व्हॉइस समजून घ्या. ठीक आहे. Do you waste time. आता हे करत असताना तुम्हाला जर हे व्हर्बल क्वेश्चन अवघड जात असेल तर तुम्ही पहिल्यांदा या व्हर्बल क्वेश्चनला तुम्ही काय करा, असर्टिव्ह सेंटेन्समध्ये कन्वर्ट करा. आणि ते आपण साधारण सातवी आठवी पर्यंत पासून शिकतोय व्हर्बल क्वेश्चन, लक्षात घ्या. मग ते करा, कसं होणार? You waste time. हे झालं विधानार्थी वाक्य. आता मग विधानार्थी वाक्याचं पॅसिव्ह व्हॉइस आपल्याला माहितीच आहे. ते कसं करतोय आपण? हिची रचना कुठली आहे? You S plus S V plus आणि ओ आहे, म्हणजे सिम्पल प्रेझेंट टेन्सचं वाक्य आहे. सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्ये आपण काय वापरतो? ऑब्जेक्ट, मग टाइम. ठीक आहे. त्यानंतर काय वापरतो? Am is are. Simple present tense मध्ये पॅसिव्ह व्हॉइसच्या रचनेत, पॅसिव्ह व्हॉइसच्या वाक्यामध्ये आपण काय वापरतो? एम is R यापैकी. मग टाइम is. ठीक आहे. त्यानंतर V3 wasted by you ची द्वितीय काय असते? यूच असते. हे झालं विधानार्थी वाक्याचं पॅसिव्ह व्हॉइस. आता आपल्याला काय करायचं आहे? येस नो टाईप करायचं आहे. मग पुन्हा या इजला इकडे घ्या, टाइमला तिकडे घ्या. मग झालं is time wasted by you question mark. हे झालं येस नो टाईप क्वेश्चनचं पॅसिव्ह व्हॉइस अशा पद्धतीनं. ठीक आहे. आता इथं आपल्याला इंट्रोगेटिव्हचं करायचं आहे. सेम तशाच पद्धतीने करायचं आहे. WH न सुरुवात आहे ना, मग ती WH न सुरुवात अगोदरच करून घ्यायची. व्हाय ठीक आहे. आता सेम याप्रमाणे रचना आहे का बघा. राहिला मुद्दा कुठला? एवढाच, do you waste time. WH शब्द कोणताही येऊ दे, व्हाय हू येऊ दे, हाऊ येऊ दे, काही येऊ दे, फक्त हू सोडून. हू असेल तर बाय हुम न सुरुवात करावी लागते, कारण हू म्हणले म्हणजे डायरेक्ट तुम्हाला सब्जेक्टला प्रश्न विचारलाय, कर्त्याला प्रश्न विचारलाय, त्यावेळेला मात्र बाय हुम घ्यावं लागतं. ते मी तुम्हाला पुढे सांगेन. बघा, व्हाय याप्रमाणे मग पुढचं सगळं हे असंच. Why is time wasted by you? मग अशी रचना कुठं आहे? व्हाय is time being, इथं बिईंग आलेला आहे. इथं बिईंगचा काय संबंध आहे का? कंटिन्यूचा संबंध आहे का? नाही. त्यामुळे हा पर्याय चुकीचा. व्हाय हॅज, हॅजचा काय संबंध आहे इथं? हॅजचा काही संबंध येत नाही, त्यामुळे हा पर्याय चुकीचा. व्हाय is time bin, इथं पुन्हा बिन आले, इथं काय संबंध नाही आहे. Why is time wasted by you? Why is time wasted by you? पर्याय क्रमांक 4 बरोबर आहे. लक्षात आलं तुम्हाला? आणखीन एक WH क्वेश्चनचं वाक्य आपल्याला बघायचं आहे. चला, आपण आणखीन एक बघूया. प्लस V3. एक मिनिट हा. चला, एक वाक्य आपण बघूया. ठीक आहे, या वाक्याचा आपल्याला पॅसिवाइज करायचा आहे. Why has Rakesh played cricket? पहिल्यांदा याची रचना समजून घ्या. कशाची आहे रचना ही? बघा काय काय याच्यामध्ये. हे आधी वाक्य सरळ करा. या व्हेनला तात्पुरतं बाजूला ठेवा. Rakesh has played cricket. Rakesh has played cricket. याच्यामध्ये बघा, ओ आहे, सॉरी, सब्जेक्ट आहे, त्यानंतर हॅव किंवा हॅज आहे, म्हणजे इथे हॅज आहे, प्लस V3 आहे, प्लस ओ आहे. मग ही रचना कुणाची आहे? तर ही रचना आहे प्रेझेंट परफेक्ट टेन्सची आहे. ही रचना कोणाची आहे? प्रेझेंट परफेक्ट टेन्सची आहे. मग प्रेझेंट परफेक्ट टेन्स मध्ये पॅसिव्ह व्हॉइस करताना काय फॉर्म्युला? तर प्रेझेंट परफेक्टचं पॅसिव्ह व्हॉइस करताना फॉर्म्युला ओ प्लस have किंवा has plus been plus V3 plus by plus S2. हा फॉर्म्युला आपण बनवलेला फॉर्म्युला आहे, आपल्याला सोपं जावं म्हणून. याप्रमाणे आपल्याला आता काय करायचं आहे? याची रचना करायची आहे. मग करूयात. चला, ऑब्जेक्ट काय आहे? क्रिकेट. घेतला क्रिकेट. त्यानंतर हॅव किंवा हॅज, क्रिकेट एकवचनी आहे त्यामुळे हॅज, क्रिकेट हॅज. त्यानंतर बिन, क्रिकेट हॅज बिन. त्यानंतर क्रियापदाचं तिसरं प्लेड.
Cricket has been played by आणि सर्वनामाची द्वितीया कोण आहे? राकेश आहे. मग नावाचं द्वितीय होत नाही, त्यामुळे इथं राकेश झालं. हे कशाचं झालं? तर या विधानार्थी वाक्याचं पॅसिव्ह व्हॉइस आपण केलेलं आहे. आता काय करायचं आहे? येस नो टाईप क्वेश्चन. या हॅजला इकडे घ्या आणि क्रिकेटला तिकडे घ्या आणि क्वेश्चन मार्क घ्या. Has cricket been played by Rakesh? कसं आलं हे? Has cricket been played by Rakesh? आता काय आहे? तुम्हाला काय सांगितलंय? काय प्रश्न आहे? व्हेन. व्हेनचा मुद्दा राहिला. आता तुम्ही इथं व्हेन जोडला. When has cricket been played by Rakesh? Question mark झालं. When has cricket been played by Rakesh? अशा पद्धतीनं तुम्ही सहजरित्या व्हॉइस हा टॉपिक सोडवू शकताय. जर तुम्हाला व्हॉइस या टॉपिकबद्दल अजूनही काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये करायला काय हरकत नाही. अजूनही काही प्रश्न घ्यायचे असतील तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आणखीनही काही प्रश्न त्या ठिकाणी घेऊयात. त्याच पद्धतीनं आणखीन एक टॉपिक माझा सांगायचा तुम्हाला राहिला, एक महत्वाचा टॉपिक जो 100% परीक्षेला असतो म्हणजे असतो, क्वेश्चन टॅग बरोबर आणखीन एक प्रश्न असतो, तो म्हणजे तुमचं क्लॉज. जे क्लॉजचे प्रकार आहेत त्या क्लॉजच्या प्रकारावर प्रश्न असतात. नाउन क्लॉज, ऍडजेक्टिव्ह क्लॉज आणि ऍडवर्ब क्लॉज. आणि ऍडवर्ब क्लॉजचे पुन्हा 9 प्रकार आहेत, लक्षात ठेवा, त्याच्यावर ते प्रश्न असतात. क्लॉज हा टॉपिक जरी काही जणांना अवघड वाटत असला तरी क्लॉज इतका अवघड नाही. त्याचे काही शॉर्टकट्स आहेत, ते तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच टॉपिक आपण घेणार आहोत, त्याच पद्धतीने क्वेश्चन टॅग टॉपिक आपण घेणार आहोत आणि सहजरित्या तुम्हाला TET इंग्रजी विषय जो आहे तो त्या ठिकाणी काय होणार आहे, सोपा जाणार आहे. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये करायला काय हरकत नाही. थांबूयात आपण इथंच.